नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चहा मांडला इकडं. इकडं अनुष्काचं ब्रश झाला आहे ना, इकडं बघ. <laughs> ब्रश झाला अनुष्काचा. इकडं आत्या आल्या तर इथं. काय म्हणता आत्या?
आणि कालवण आणली म्हणलं जा माझ्या संध्याची गाडी घेऊन.
अगो बाई,
संध्या माझा हिरवळ जातो निघून,
निघालेत काम, उरकलंय सगळं त्यांचं.
चालला निघून आता कामाला.
हम्म. आत्यांनी काय तोडलंय? हा पावटा.
पावटा
आणि तीनच वांगी चालवले.
आणि पोरांना भाजायची बघ शाळेला.
हम्म हम्म. हा पातळ भाजी नको.
पातळ भाजी करायची, दुसऱ्याचं होतं मरण पोरांचं माझ्या.
<laughs> आणि हे आमची इकडं चिमणी पण उठली. जा की दात घासून ये.
नको.
नको काय?
आणि ती बॅटरी बाळा
आजीची बॅटरी देऊन टाक.
देखी तुला
आणि काल आजी सांगत होती तेलाची बाटली आखी ओतली तू देवापसली.
कुठे ठेवली बाळा ती तेलाची बाटली?
तिथंच आहे या.
कुठं?
दुसऱ्या मोकळ्या बाटलीत मोठ्या तेल उरसक ओतलं आणि बाकीचं काय केलं कोणास.
हम्म.
नाही, तेवढंच होत.
आणि त्याला टोपान बी नाही, तसंच उघडं ठेवलंय.
नाही.
ती बाटली ती माझ्या तेलाची कुठे ती?
टाकीत टाकली.
नाही,
टाकली का नाही? मी बघत होती तू टाकीपाशी होती तेव्हा.
दुसरी टाकी ती.
आणि कुत्री येली की तिला किती पिलं झाली.
अय्यो, <laughs> तिला सांगू नका आणि तिला दाखवू बी नका.
काय नेन काय शाळेत
हालायचीच नाही तिथनं, तिथंच जाऊन बघल सारखी. का नाही गाणं?
काय
चहा झालाय.
जार झाला रात्री आता
पोटात उचमाळते
आलते की.
जार घेतलंच नाही.
बाबा गावाळते
हा काय म्हणता? कस काय?
कोरा पिली
गॅस कमी कर ग बाई. मस्त आहे. हे जा लवकर दात घासाय.
शेरी पिऊ
काय गुड मॉर्निंग मग.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाली तयारी कामावर जायची आहे का नाही?
हं.
गार लागतंय का नाही? स्वेटर का घाली ना?
आज गार कमी आहे.
गार कुठे तो आज?
आज कसलं आले
हम्म. आज गारटा कमी आहे.
दुःख दुःख पडले, आबाळ आले.
लय गारठा कमी आहे. दुःख पडलंय दुःख. धानावर रोख, लसणावर गव्हाव
हम्म.
द्राक्ष.
येईनाच नीट.
बाहेर हो का असं थंडी कमी झाली आहे भरपूर.
हा
कमी झाली थंडी भरपूर.
कधी कमी झाली.
आबाळ आले. चला तर देते ह्यांना चहा, त्यांना जायचे. काय कोंबडा ना येऊन सारखा हाक मारतो.
सोळा.
तुला मशीन लाडवळ
आठ आठ.
चिवे चिवे
बारा
आठ आठ.
बारा मग
नाही.
चिवे.
आज शाळेत गेले नाही तर अनुष्काचे काय आहे, शाळेत स्पर्धा आहेत है ना, कसल्या
हिवाळी स्पर्धा.
हिवाळी स्पर्धा. आणि काय झालं माहितीये का, अनुष्काने न- नऊ वाजता अण्णाच्या ह्यांच्या घरी जाऊन बसली, ज्ञानूपशी ह्यांच्यापाशी, सगळं आवरून.
आणि त्यांनी बघताना अकरा वाजवल्या शाळेत जाऊन.
आणि अण्णांनी काय लवकर आवरलं नाही, म्हणलं काय करायचंय शाळेत लय लवकर जाऊन सामनं बघायचं असं तसं.
आणि सरांनी काय सांगितलं, नऊ वाजता का नाही तुम्ही ही करा, शाळेत या, आपल्याला नऊ वाजता स- चालू करायचं.
हा, आणि मग त्यांची त्याच्यावरून भांडणं झाली. अनुष्का नऊला गेली दहा आणि त्यांनी वाजवले अकरा. आणि मग ती म्हणली शाळेत जाताना उशीर का झाला, मग सांगायचं अनुष्काचं नाव. मग त्यांची रस्त्यात भांडणं झाली, निम्म्यात गेली, निम्म्यात ना अनुष्का परत माघारी चालत आली.
हां,
अनुष्का तिथं उतरावलं त्यांनी आणि मग अनुष्का चालत आली.
आणि म्हणजे त्याच्यात उशीर आहे, माझं का नाव सांगायचं?
तर अशी भांडणं झाली, काय करावं आता.
आणि मी का नाही भात पण नव्हता घेतला तरी
कुशाल घरी आली चाल, अगं येडे, मग घरी चालत येण्याऐवजी शाळेत जायचं समोर तसंच,
शाळा लय लांब होती तिथनं.
मग घरी आली होय.
हम्म.
कसं करायचं सांगा बरं.
आणि मी कसं भात पण घेतला नव्हता.
सायकल नीट करायची आणि आता
आणि बाग जरी घेतला तरी तिकडची तिकडं काय करतील, मला काय करायचं.
सायकल नीट करायची आणि सायकल शाळेत जायचं, व्यायाम पण होतो.
हां, मी उद्यापासून सायकल घेऊन.
नाही, सायकल येऊ नाही, गाडी ह्या.
का बस तू मला नाही येत.
तू ग बस, तू ग बस.
पेट्रोल कोणा नाही त्याच्या बरोबर.
पप्पा आणायचं.
तर काय नाही, छानपैकी खीर केली होती, मस्त अशी खीर खाल्ली, म्हणजे गरम गरम होती तोपर्यंतच अशी केली होती.
हम्म.
ह्याची शाबूची खीर केली होती. आणि बाहेर भरपूर असं छान आभाळ आले, जणू वाटतं आता लगेच पाऊस यायला चालू होईल. हो का, वास्तुक शांती आहे इकडे वस्तीवरती, पूजा वगैरे चालू झाली है ना चिऊ. तर असू द्या, कसं
हेच ना गाड्या जाते.
हां कसं वाटलं छोटासा व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.
Bye bye.